नमस्कार, शीतल रेसिपीमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी बनवणार आहे chicken masala. तुम्ही chicken रश्श्याला प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. तर तुम्ही या रेसिपीलाही असाच प्रतिसाद देचाल याची मला खात्री आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. या इथे मी 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. बारीक कट करून घेतलेलं खोबरं, अद्रक कट करून घेतलेलं आहे एक तुकडा आणि कोथिंबीर. हे सगळं आता आपण बारीक करून घेऊयात. वाटणामध्ये मी थोडेसे पाणी टाकून बारीक करून घेतलेलं आहे. या इथे मी अर्धा किलो chicken घेतलेलं आहे. स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळेस धुवून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा हळदी पावडर टाकून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. हे दोन्ही मिक्स करून घेऊयात. ह्याच्यामध्ये वाटण केलेलं आपण घालून घेऊयात. हेही मिक्स करून घेऊयात. 10 मिनिट ह्या चिकनला आपण झाकण ठेवून घेऊयात. या कुकरमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. 1.5 पळी तेल टाकून घेत आहे ह्याच्यामध्ये मी. एक मोठा चिरून घेतलेला कांदा, हा कांदा थोडासा आपण परतून घेऊया. जास्त बी आपल्याला परतून घ्यायचा नाहीये, कारण की आपल्या भाजीची टेस्ट बदलू शकते, त्याच्यामुळं जास्त कांदा परतून घ्यायचा नाही. थोडासा लाल कलर येईपर्यंत आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. हा बघा, कांदा परतून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण मॅरिनेट केलेले chicken टाकून घेऊया. 2 मिनिट गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि हे chicken परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट मीडियम गॅसवर आपल्याला chicken वाफलून द्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण हे झाकण काढून घेऊयात. या चिकनमध्ये आपण 1 ग्लास गरम पाणी करायला ठेवलं होतं ते घालून घेऊयात. या चिकनला आता आपण एक उकळी येऊन देऊयात. चिकनला उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावून घेऊयात आणि त्याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे आपल्याला. मीडियम गॅसवर आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची आहे. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. आता आपण कुकर थंड करून घेऊयात. एक शिट्टी झालेली आहे, कुकर थंड झालेला आहे. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढून घेऊयात.
आपल्याला जास्त chicken शिजवून घ्यायचं नाहीये, थोडंसं chicken शिजवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे आपण एकच शिट्टी ह्याची काढलेली आहे. या इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे मोठा कट करून, 8-10 काजू, 4-5 मिरच्या, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि अद्रकचा छोटासा तुकडा तो बारीक कट करून घेतलेला आहे. हे सगळे आता आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊयात. त्याच्यामध्ये 2 विलायची अशा फोडून टाकायच्या आहेत या मिक्सरच्या भांड्यामध्ये. 2-4 दालचिनीचे बारीक केलेले तुकडे टाकून घ्यायचे आहेत त्यात. 7 ते 8 मिरी, 5 लवंगा. हे सगळं मिक्सरमध्ये आता आपण बारीक करून घेऊयात. हे बघा, बारीक पेस्ट करून झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा अशी. या कढईमध्ये 3 पळ्या आपण तेल टाकून घेऊयात. तेल गरम झालेलं आहे. 2 कांदे मीडियम आकाराचे मी कट करून घेतलेले आहेत. मीडियम गॅसवर आपण कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा लालसर झालेला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 तेजपत्ते टाकून घेऊया. या तेलामध्ये 1 चमचा इसूर टाकून घेत आहे. तुमच्यापाशी इसूर नसेल तर तुम्ही 1 चमचा बाजरी पीठ भाजून टाकू शकता. याला परतून घेऊया. त्याच्यामध्ये 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर, 2 चमचे काळा मसाला, 1 चमचा गरम मसाला, हे सगळं मिक्स करून घेऊया. मसाले छान परतलेले आहेत. आता यात आपण ही टोमॅटो काजूची प्युरी टाकून घेऊया. ह्याला छान मिक्स करून घेऊयात. ह्या मसाल्याला आपण छान परतून घेऊयात. ह्याच्यामध्ये आपण थोडेसे पाणी टाकून घेऊयात. या ग्रेव्हीला आता आपण झाकण ठेवून घेऊयात.
2 ते 3 मिनिट आपण झाकण ठेवून घेऊयात. हे बघा, ह्याच्यावर झाकण काढून घेऊयात. तर बघा आपल्या ग्रेव्हीला किती तेल सुटलेलं आहे. ह्याच्यात अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेऊयात. थोडंसंच मीठ टाकायचं, जास्त मीठ टाकायचं नाही, कारण की आपण शिजू घालताना मीठ टाकलं होतं. हे मिक्स करून घेऊयात. मसाले छान परतलेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये chicken टाकून घेऊयात. chicken टाकून झालेलं आहे, आता मिक्स करून घेऊयात. या चिकनवरती आपण झाकण ठेवून 5 ते 7 मिनिट शिजून देऊयात. हे बघा किती छान ग्रेव्ही झालेली आहे. त्याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकताय. ह्याच्यावरती आपण अर्धा चमचा सुहाना chicken masala टाकून घेऊया. ह्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून घेऊया. इथे chicken masala रेडी झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर बघा आपला chicken रस्सा किती छान झाला आहे. तर आजची ही recipe कशी झाली आहे ती मला नक्की सांगा. तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशा छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.